नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. ज्ञान मिळवण्यासाठी वाचन महत्त्वाचे. डॉक्टर शहाजी चंदनशिवे. रा गे शिंदे महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिन साजरा. डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले मार्गदर्शन. परांडा, दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी. ज्ञान मिळवण्यासाठी वाचन महत्त्वाचे आहे. वाचन केल्याशिवाय या जगातील कोणतीही माहिती घेणे शक्य नाही. देशातील महापुरुषांचे विचार आत्मसात करण्यासाठी, त्यांचे कार्य माहीत करून घेण्यासाठी वाचन महत्त्वाचे आहे. परंतु अनेक लोक वाचनापासून दूर आहेत. समाजात होत असलेल्या विविध घटना, अंधश्रद्धा, अन्याय, अत्याचार, कायद्याची माहिती या सर्व गोष्टी माहिती करून घेण्यासाठी वाचन महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी महाविद्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमात व्यक्त केले. श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालयात परांडा, जिल्हा धाराशिव येथे डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला.
सर्वांना नमस्कार. आज डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा त्यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त त्यांचा महाराष्ट्र शासनाने
महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
वाचन प्रेरणा दिवस साजरा करावा असा एक परिपत्रक काढलेलं आहे.
या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर महेश कुमार माने आणि संस्थेचे प्रशासकीय अधिकारी श्री भाऊसाहेब दिवाणी यांच्या हस्ते श्री रिपीट
त्या पद्धतीने आम्ही आमच्या शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालय, परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आम्ही वाचन प्रेरणा दिवस हा doctor APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन करून, त्यांना अभिवादन करून हा दिवस आम्ही साजरा करत आहोत.
श्री भाऊसाहेब दिवाणी यांच्या हस्ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांना डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन या कार्यक्रमात आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर महेश कुमार माने, आमच्या श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव या संस्थेचे प्रशासकीय अधिकारी श्री भाऊसाहेब दिवाने, आमच्या कार्यालयाच्या अधीक्षक श्रीमती शिंदे मॅडम, ग्रंथपाल डॉक्टर राहुल देशमुख सर.
या प्रसंगी भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संस्थेचे प्रशासकीय अधिकारी भाऊसाहेब दिवाणी, प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे, गणित विभाग प्रमुख डॉक्टर विद्याधर नलवडे, कार्यालयीन अधीक्षक श्रीमती पद्मा शिंदे, यश ग्रंथपाल डॉक्टर राहुल देशमुख, वाणिज्य विभागाचे प्राध्यापक डॉक्टर संतोष काळे, प्राध्यापक तानाजी फरतडे, प्राध्यापक वरपे, शिक्षकेतर कर्मचारी अनिल जानराव, वसंत राऊत, भागवत दडमल, विशाल नलवडे, रामराजे दत्ता आतकर यांच्यासह महाविद्यालयातील कनिष्ठ वरिष्ठ भागातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब परांडा. रिपीट, कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.